श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त प्रेमळ स्वामी भक्तांनो आज आपण ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी, स्वामी समर्थाय नम या मंत्राचे श्रवण करणार आहोत हा मंत्र अत्यंत प्रभावशाली आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी उपयुक्त मानला जातो या मंत्राच्या जपामुळे मानसिक आध्यात्मिक आणि दैनंदिन जीवनात सकारात्मक बदल घडू शकतात या मंत्राचा नियमित जप केल्याने मन शांती मिळते आणि आत्मविश्वासात वाढ होते तसेच मंत्र जपामुळे नकारात्मक विचार भय आणि चिंता दूर होतात ज्यामुळे जीवनात सकारात्मकता येते जीवनातील अडचणी संकटे आणि दारिद्र्य दूर होण्यास मदत होते या मंत्राच्या जपामुळे गुरूंची कृपा प्राप्त होते ज्यामुळे जीवनात मार्गदर्शन मिळते या मंत्राची अनुभूती आलेली एक कथा आपण श्रवण करणार आहोत शांता नावाची साधिका गेल्या काही महिन्यापासून आर्थिक कौटुंबिक व मानसिक तणावात त्रस्त होती दररोज ती सकाळी आणि संध्याकाळी दत्ताची आरती श्रद्धापूर्वक म्हणत असे आरती करताना मनात अशी जागा निर्माण झाली जणू काही दत्त स्वामी घरात येऊन बसले आहेत आर्थिक संकट असलं तेव्हा तिने ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमोन महा या मंत्राचा नियमित जप सुरू केला दररोज निमा तास या मंत्राचा जप साथ म्हणून ती दर गुरुवारी दत्त मंदिरात जात असे काही आठवड्यात घरात मानसिक शांती जाणवू लागली सुरुवातीचे आर्थिक ताण कौटुंबिक वाद कमी झाले जप आणि आरतीचा परिणाम स्पष्ट दिसू लागला घरातले वातावरण हलके आणि सकारात्मक बनले अंधारासारख्या भीती दूर झाली शांतता वाटू लागली काही बदल आता स्वतःच्या हातात नसले तरी ऊर्जा आणि कृपेच्या मार्गाने ते चालू होत आहेत आरती आणि मंत्र हे एकाच प्रवासाचा भाग आहे ज्यातून संकटातील अंधार दूर होतात आणि श्रद्धेने प्रकाश प्रवेश पुढे करतो या साधनेमुळेच दिव्य ऊर्जांचा प्रवाह अनुभवता येतो संकटे कमी होतात आणि घरात मानसिक आणि भावनिक शांतता येते ही घटना सामान्य व्यक्तीच्या दैनंदिन जीवनात घडणारी एक साधी पण शक्तिशाली अनुभूती आहे आणखी अशाच अद्भुत अनुभव व कथा जाणून घ्यायच्या असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मग या मंत्राला सुरुवात करूया हा मंत्र तुम्ही शेवटपर्यंत पहा स्कीप न करता पहा मध्येच हा मंत्र सोडून जाण्याची भूल करू नका ओम श्री गुरु दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमो

ॐ श्री गुरु स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री गुरु स् स्वामी समर्थाय नमो नमः

य स्वामी ॐ श्रीगुरुदत्तात्रियाय स्वामी समर्थाय नमो नमः